थांब, नंतर काढू. हे आहे पिंपरीमधील वैष्णव माता मंदिर. चल. चल आहे, चल एकदा चल. यश चल ना, चल अक्षू चल. आत बंद होईल पण चल की, नाही तर ये माग, पाठीमागे ये. चल, त्यांना जाऊ दे, त्या काकांना जाऊ दे. नाही आहे गर्दी ग. पाण्यात नाही, पाण्यातून आहे, पूर्ण पाणी आत मंदिरापर्यंत.
थोडं पाणी
आयुष चल.
हे बघ.
राहू दे की, सेव राहतो ना व्हिडिओ. हा, तुम्ही या तिकडून, आम्ही इकडून, मी इकडून येते. अक्षय चल, आपण जाऊ मंदिरामध्ये. चल चल तू पुढं. हळू, पाणी पूर्ण खाली हा. यश चल ना. खाली पाणी आहे पूर्ण. हे बघा, इथून उभे ते मंदिरात जायचं, हे बाहेरच थांबले. आयु, बाय बाय. इथून वरती मंदिर आहे. नक्की या ह्या मंदिरामध्ये. अक्षू बाय कर. इकडून एंट्री आणि इकडून बाय. चला मग. हा, इकडं मंदिर आहे वरती आणि इकडून बाहेर निघायचंय आता. इकडं मंदिर आहे. इकडून बाहेर. Okay, bye.
Bye bye, tata. See you.